शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम मी ॲग्रिकॉस कुशाल सोरणे. मित्रांनो, आज तुमची महत्वाची मुलाखत घेऊन आलोय तुमच्यासाठी. कांदा पिकासाठी मार्गदर्शन कसं करायचं, कशा पद्धतीने कांद्याचं उत्पन्न वाढवायचं. आम्ही ऑलरेडी कांद्याचे किंग मेकरचे अभिमान नाही या गोष्टीचा किंवा मोठे की नाही करत आहे मी. सर्वात महत्वाचं, मागच्या वर्षी आम्ही जे जे शेतकऱ्यांनी आमचे किट वापरले आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आमचे जे काही शाखा नंबर दोन असतील, आता भरपूर आमचे दुकानं पण वाढलेले, ज्यांनी ज्यांनी कांद्यासाठी ट्रीटमेंट घेतली नाही ना, एक हजार एक टक्का प्रत्येकाला उत्पन्न शंभर टक्के जास्त दिलेलं आहे. जिथं प्लॉट काढून टाकणार होते, जिथं आमच्याच गावचे सरपंच त्यांच्याबरोबरचे सगळे प्लॉट रोटऱ्या मारल्या होत्या मागच्या वर्षाच्या परिस्थितीनुसार, त्यांनी एकमेव माझ्यावर विश्वास ठेवला. प्लॉट ज्यावेळेस त्यांचावाला पूर्ण डॅमेज झालता त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की अशी अशी परिस्थिती झाली आणि त्या स्टेप नंतर पुढचे प्लॉटचे मार्गदर्शन जे केलं तर अख्खं गाव पात्र आलं होतं. मित्रांनो, एवढी मी गॅरंटी देतो शेतकरी मित्रांनो. सर्वात महत्वाचं, हे देत असताना कांद्याच्या मानी पाथी बनवतोच आपण, पण आता आलेलो आपण सन दोन हजार सव्वीस चालू आहे ना आता, पंचवीस, दोन हजार पंचवीस आहे.
पंचवीस
आज तारीख काय, आठ तारीख आहे.
आठ.
आपण पावसाळा संपलेला आहे असं म्हटलं तर काय हरकत नाही, पण तो वरुण राजा काही थांबायचं नाव घेत नाही. त्याला कारणीभूत पण आपणच आहे. आपणच झाड तोड, वृक्ष तोड केली, जंगल तोडले, सगळे नुकसान केले, कारखाने उभे केले. त्याच्यात काय तुमचा वाटा असेल, आमचा वाटा असेल, सगळ्यांचाच आहे. मित्रांनो, सर्वात महत्वाचं या परिस्थितीमध्ये हा जो काही अवकाळी पाऊस पडतोय, आज शेतकऱ्याचा खरंच अवकाळी पाऊस जीव घेतोय आणि घेतला बी मित्रांनो या पावसाने जीव. द्राक्ष बागायतदार शेतकरी पूर्णपणे संकटात आहे आज. आज आमच्या नाशिक जिल्ह्यात अत्यंत शोकांतिकाची बातमी अशी आहे की आमचे पानगावाने जे काही शेतकरी आहे, आता ते काय आपल्या मार्गदर्शनाखाली नव्हते, परंतु काही कारणास्तव लासलगाव मार्केटला गेलो, बातमी ज्यावेळेस कळाली का बागाच्या परिस्थितीत सकाळी आठ वाजता प्लॉटमध्ये गेले, परिस्थिती पाहूनच त्यांनी तिथंच जे काही कीटकनाशक पडलेलं होतं तेच प्राशन केलं आणि त्यांनी शेवटचं त्यांनी पूर्ण संघर्ष थांबवला. ही जर परिस्थिती शेतकऱ्यावर येत असेल तर काय कामाला तो शेतमाल पिकवायचा आणि कशाला करायचा, या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहे. बऱ्यापैकी शेतकरी म्हणतील, साहेब तुम्ही हे पण गोष्टी बोलता आणि वरून म्हणता हे पण मारा, पण मारल्याशिवाय बी पर्याय नाही, त्याच्याशिवाय बी शेतकरी जगू शकत नाही. खर्च बी करावा लागतो, बरोबर नाही माऊली?
बरोबर, खर्चाची.
खर्चाशिवाय होतच नाही. आताची परिस्थिती अशी मित्रांनो, आपण आलोय कांद्याच्या प्लॉटवर. भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार, नाव काय म्हटले?
नमस्कार. गोरख पेंढारी, हरनूल.
हरमलचे आहे ना, चांदवड तालुका.
हो, तांदूळ.
मोबाईल नंबर काय आपला?
त्र्याऐंशी एकोणतीस एकसष्ट सहासष्ट एकतीस एकतीस.
हा, सहासष्ट एकतीस. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना वाटतंय मार्गदर्शन घ्यावं किंवा इकडून चांदवड मनमाड हायवेने ज्यांना वाटतंय टोल नाक्याजवळ प्लॉट येऊन पावा, त्यांच्यासाठी काय अडचण नाही.
हम्म. काहीच अडचण नाही, येऊन बघू शकता, शंभर टक्के बघू शकता.
चमत्काराला नमस्कार, शंभर टक्के डायरेक्ट जागेवर शेजारचे प्लॉट आहे, गावातले प्लॉट आहे, सगळेच प्लॉट आहे.
हम्म. सगळं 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 जागेवर
एका डोंगर आहे इकडे पाठीमागे, डोंगरावर उभं राहिलो काय परिस्थिती वाटते
आणि डायरेक्ट लगेच दिसतं ना आपलं प्लॉट, ग्रीनरी शंभर टक्के दिसते आपल्या प्लॉटला, शंभर टक्के.
पूर्णपणे. आणि परिस्थिती काय होती आता सगळ्यात महत्वाचं मी काय म्हणतो, या बा जे रिअल जे रिअल जाणवलं तुम्हाला, जेवढे पाऊस झाले, जेवढे पानकळे झाले, माझ्यापेक्षा तुम्ही जास्त पाहिले, बरोबर आहे.
परिस्थिती बरोबर आहे.
त्या पानकाळ्याच्या मानाने हा पानकाळा कसा होता?
आणि पाऊस जास्त झाला, हम्म, जमिनीचे ओव्हरलोड झाला.
पाऊस जास्त झाला, बरोबर आहे, ओव्हरलोड झाला. त्या परिस्थितीमध्ये बाकीच्या लोकांचे प्लॉट आणि आपले प्लॉट याच्यात काय बदल झाला?
आपला प्लॉट म्हणजे ना, मी त्याच्यामध्ये तो गोल पण घेतला होता, हे जे आपण नवरत्न घेतलं ना, याच्यामध्ये गोल पण घेतलंय, तरी पण आपले कांद्याची ग्रीनरी आणि पाथी पुढंच कांदे आपले खाली बसले.
हा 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 अजिबात विषय नाही डायरेक्ट.
जिथं पाणी तुंबलं ना, पाणी सोडल्यापासून तो पाणी निघेपर्यंत त्या तोंडाला सुद्धा कांदे सेम टू सेम.
हा, एक पण कांदा आपला मर गेला नाही, बरोबर आहे?
मेला नाही, मारला नाही. शंभर टक्के आहे तसेच कांदे, तसेच तसेच.
जशी परिस्थिती तशीच परिस्थिती. सर्वात महत्वाचं मित्रांनो, वापरला काय त्यांनी? पहिला स्प्रे काय दिला त्यांना?
Navratna gold, master king, इंट्रागॉल, पॉलिबियर आणि कीटकनाशक.
हम्म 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 कीटकनाशक म्हणजे लिफान वगैरे असेल, क्लोरोपायरिफॉस, बरोबर आहे?
हम्म.
मित्रांनो, ती परिस्थिती त्यांनी स्प्रे कधी टाकला तुम्ही लक्ष्मीपूजनच्या एक दोन दिवस ना?
आ, आपण भाऊबीजेच्या दिवशी, त्या दिवशी पाऊस चालू झाला, त्या दिवशी पाऊस टाकला.
हो, बीजीच्या दिवशी पाऊस चालू झाला आणि त्या दिवशी स्प्रे टाकला, बरोबर आहे?
हो हो हो.
त्याच्या मागं पुढे ज्या शेतकऱ्यांनी घेतले त्यांना रिझल्ट चांगले आहे.
शंभर टक्के.
सर्वात महत्वाची त्यांची ओळख अशी, ते प्रफुल्ल आहेर, शाखा नंबर दोन दुगावला, ते स्वतः राहता, पूर्ण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता, प्लॉट व्हिजिट करता, पूर्णपणे पूर्णपणे शाखेचं पूर्ण काम ते स्वतः बघता. अत्यंत शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी time to time up to date available आहे. प्रत्येकाने कधी कॉल करा, कधी कॉल अडचण आली आमचे पूर्ण ऑफिस मित्रांनो शंभर टक्के अवेलेबल राहतं.
नाही नाही काही करत नाही.
पण जर त्र्याण्णव पंचवीसच्या नंबरवर कॉल तुम्ही करणार असाल तर त्या मोबाईलवर तुम्हाला फक्त मेसेज पडतील, ही गॅरंटी मी देतो. कारण की मी टोटल टाइम माझा कंपनीत राहतो, प्रोडक्शन केलं तर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, बरोबर आहे की नाही? स्वतः आज आम्ही मॅन्युफॅक्चरर आहे, आम्ही काही कोणाकडून तिसऱ्या ठिकाणी मित्रांनो भरून घेत नाही, स्वतःचे आमचे ओन फॉर्म्युले. आता सर्वात महत्वाची गोष्ट अशी की ही जे काही आता प्रॉडक्ट आहे आपण इथून मागे देत आलेलो आहे. आता नवरत्न गोल्ड ही खासियत काय मी नेमकी मित्रांनो, सर्वात महत्वाचं कांदा पिकाच्या आता कांदा उपटून मला आता पंधरा वीस पंचवीस मिनिटं झाले, कांद्याची मान बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने झालेली आहे. आणि ह्याच बरोबरचे प्लॉट मी तुम्हाला या व्हिडिओच्या क्लिपमध्ये इथे ऍड करतो आणि दाखवतो. सोबतचा प्लॉट आहे, काय बदल जाणवले?
त्या प्लॉटमध्ये दिसतच नाही ना, पूर्ण मोक- पूर्ण मोकळे होऊन गेले.
कांदे उपटले का? कांदे काढायला सुरुवात केली, पुरा प्लॉट पिवळा पडला.
सुरुवात नाही. पूर्ण पूर्ण काहीच नाही.
आणि पावसाच्या टायमिंगला दोन्ही प्लॉट सारखेच होते,
सेम टू सेम दिसायचे, असं वाटायचं तो प्लॉट उलटा भारी दिसायचा.
पूर्ण भारी दिसायचे.
जस जसं टेम्परेचर वाढलं, म्हणजे पाऊस उघडून गेला, ऊन वाढायला लागलं, आपल्याला ग्रेनरी दिसू राहिली, तो बसून गेला पूर्ण असं झालं.
हा हा पूर्ण बसून गेला. म्हणजे आपण आज जे काही स्प्रे घेतले ते शंभर टक्के सक्सेस ठरले.
दिस दिसू राहिले ना.
आणि दुसरी गोष्ट एक अशी मित्रांनो, आज तुम्ही जे एखादं प्रॉडक्ट वापरलं लोकांपर्यंत पोहोचू द्या ना, रिझल्ट जर चांगला भेटत असेल असं मनात शंका घेऊ नका कमी वापरलं म्हणून माझ्यामुळं चार लोक मारतील आणि त्यांचे प्लॉट चांगले होतील, माझ्या मालावर परिणाम होईल. हे आपल्यापुरतं इथं मर्यादित आहे, एका तालुक्यापुरतं, एका गावापुरतं, एका बांधापुरतं, एका भावबंदकीपुरते मर्यादित राहतं. पण कांदा असं पीक आहे किंवा द्राक्ष बागायतदार हा असं पीक आहे किंवा टोमॅटो असं पीक आहे, हे पीक मित्रांनो पूर्णपणे आपण म्हणतो ना समुद्र आहे समुद्र. शेतकरी इतके असंख्य शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जण काही ना काही प्रयोग करतो. आणि आज सर्वात महत्वाचं शेतकऱ्याची एकजूट नाही. जर शेतकऱ्याची एकजूट असती ना तर सगळ्या गोष्टी घडल्या असत्या, त्याच्या मालाला हमीभाव असता. दुसरी गोष्ट अं, हमीभावाचंच जाऊ द्या, जर शेतकऱ्यांनी सर्वांनी मिळून जर काही अं, जसं आता फार्मा प्रोड्युसर कंपनी असेल, त्यानंतर काहीतरी एक संघटित ग्रुप राहतो, द्राक्ष बागायतदार संघ असतील, त्यांची तुम्ही कंडिशन बघा ना, त्याच काही कमी खर्चामध्ये प्लॉट काढतात, बरोबर आहे.
हं.
असं जर प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात विचार आला ना तर एक हजार एक टक्का गॅरंटी देतो मित्रांनो तुम्हाला, शेतकऱ्याला जुडीच कोणी राहणार नाही, फक्त शेतकरी संघटित झाला पाहिजे. आणि मी काय केलं हे चार लोकांपर्यंत कळायला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही कृषी गोल्ड पण वापरलं, बरोबर आहे?
वापरला.
कृषी गोल्डचे कसे रिझल्ट वाटले?
शंभर टक्के आपले कांदेच सांगतात,
कांद्यात मरत नाही डायरेक्ट एवढा पाऊस.
कांदेच सांगू राहिले आपण, सांगण्यापेक्षा कांदेच सांगता, आपण काही सांगू कांदे दिसतात.
टोटल प्लॉट किती आपले?
टोटल पंधरा बिघे आता सध्या पंधरा बिघे नंतर लागवडी चालू सेम टू सेम आहे.
बरोबर आहे. पंधरा बिघाची पंधरा बिघ्याला नवरत्न गोल्ड स्प्रे झाला, बरोबर आहे.
हो सेम.
अं, त्याच्यामध्ये काही लहान आहे, नादान, मध्यंतरी आणि आता काही हे सगळ्यात आगाध आहे, बरोबर आहे. तर आगाधामधला तुम्ही रिझल्ट सांगितला, पण नादानमध्ये शेजारी शेजारी प्लॉट आहे तिकडे बी काय बदल वाटला?
आहे ना आहे. आपल्याला ग्रीनरी ते सुद्धा थोडेसे पिवळे झाले त्यांचे.
हं, पिवळे झाले, बरोबर आहे.
हम्म, आपल्याला ग्रीनरी जाम होऊ राहिले.
जाम होऊ राहिले हळूहळू आणि आपला प्लॉट त्यांच्यापेक्षा जास्त पाणी उकळतो, तरी पण एकदम क्लिअर कट आहे.
हम्म. तरी हिरवाचे हिरवाचे.
मित्रांनो, ही परिस्थिती कृषी तज्ञ शेती सल्लागार तर नुसतं आम्ही चॅनलवर येऊन किंवा बडबड करून किंवा त्यांना काही सांगून किंवा त्यांना काही म्हणून किंवा त्यांच्याकडून काही बोलून या गोष्टी आम्ही अजिबात करून घेत नाही. आम्ही टाइम टू टाइम शेतकऱ्याला स्प्रे देतो, टाइम टू टाइम मार्गदर्शन करतो. सर्वात महत्वाचं, आता पुढचा काय स्प्रे घेणार आहे तुम्ही हे सांगून द्या व्हिडिओमध्ये. सर्वात महत्वाचा पुढचा जो स्प्रे घ्यायचा आपल्याला बड मास्टर वापरायचा पाचशे मिली, त्यानंतर कृषी सिलिका वापरायचा आपल्याला पाचशे ग्राम, आणि त्याच्यामध्ये मित्रांनो कीटकनाशक आणि बुरशीनाशक फवारणी थोडी कडक घ्या वेळेस घेताना. सर्वात महत्वाचं तुम्हाला वापरायचे स्कोर वापरायचे शंभर मिली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला झेड अठ्ठ्याहत्तर वापरायचं आहे चारशे ग्राम. मित्रांनो, ही फवारणी घ्या, खात्री देतो किती बी बादड पडू द्या काहीच नुकसान होणार नाही. कॅबरी टॉप टाका ते पण चालेल. त्यानंतर ॲक्रोबॅटचा स्प्रे टाका, हे तीन चार स्प्रे सांगितले ना टाका. बादड पडायची संभावना जास्त आहे कारण की थंडीचा पिरियड चालू झालेला आहे, थंडी हळूहळू वाढतीये, जाणवायला लागली, थंडीची चौल जाणवतीये, समजून जायचं बादडाचा परिणाम वाढणार. आणि दुसरी गोष्ट, जे बी कीटकनाशक वापरशाल प्रॉपेनोपास सायपरमिथ्रिन त्याच्यामध्ये ॲसिपेटचा मारा करा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा मावा आपल्या प्लॉटवर नाही आला पाहिजे. आपला प्लॉट जेवढा निरोगी आणि सशक्त राहील तेवढा प्लॉट रोगाला बळी पडत नाही. जर प्लॉट का रोगाला एकदा बळी पडला रे पडला, शंभर टक्के तुम्ही तिथं लॉसमध्ये जाशाल. एक हजार दीड हजार रुपयाचा स्प्रे शंभर टक्के तुम्हाला लॉसमध्ये घालून देईल. दुसरी गोष्ट, शाखा नंबर दोन वरून जे काही आज शेतकरी परचेस करताय शंभर टक्के रेटमध्ये बी खूप मोठा डिफरन्स आहे, बरोबर आहे.
हम्म.
रेटमध्ये शंभर टक्के डिफरन्स आहे मित्रांनो, खात्री देतो तुम्हाला शंभर टक्के डिफरन्स आहे. या एकदा घेऊन पहा, शंभर टक्के गॅरंटी देतो रेटमध्ये डिफरन्स सापडला पाहिजे. चला ठीक आहे, आता वेळ बी खूप झाला, मुलाखत थोडी त्यांना पण थोडं कार्यक्रम आहे, मला बी काही अंत्यविधी ठिकाणी जायचं आहे, वेळ माझ्याकडे कमी आहे. तर आता मी तो व्हिडिओ थांबवतो. आणि ज्या शेतकऱ्यांना वाटतंय होम डिलिव्हरी अवेलेबल करायचं त्यांनी करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय का आपलं हे जे काही प्रॉडक्ट आहे हे प्रॉडक्ट आपल्या शेजारच्या दुकानात उपलब्ध झाले पाहिजे, आपल्या जवळची जवळ कायम घ्यायला काम आले पाहिजे, त्यांनी आपले कृषी बंधू त्यांना सांगा, ते शंभर टक्के आम्हाला ऑर्डर टाकतील आणि आम्ही त्यांना परचेस मटेरियल पुरवू. आणि मटेरियल पुरवल्यानंतर तिथून पुढे तर तुम्हाला माहितीच आहे आपलं काम काय राहतं. बरं, ज्या शेतकऱ्यांना वाटतंय प्लॉट रजिस्टर करायचं त्यांनी ऑफिसला संपर्क करा, प्लॉट रजिस्टर करून घ्या. आता व्हिडिओ इथं थांबवतो. धन्यवाद माऊली, धन्यवाद.
नमस्कार.